दिवसापासून हे शव पडलेला हे तर जे राजनजी मोहन यांचं जे शव पडलेलं आहे हे परवाच्या दिवसापासून पडलेलं आहे आम आमची अशी मागणी आहे काल शोकांतिक का आहे शोकांतिक का की आम आहे पूर्ण हा जो परिवार आपला परिवार आहे पीडित परिवार आहे हा काल सकाळपासून इथे होता आणि आम्ही ठिया आंदोलन केलं ठिया आंदोलन केल्याच्या नंतर त्यांनी साडेनऊ वाजता आयुक्त मॅडमनी त्या दोघांचं निलंबन केलं आहे हे शोकांतिका आहे हा न्याय मागायला हा आपला प्रोग आमची महाराष्ट्र आहे आणि आम्हाला न्याय मागायला या साडे नऊ नऊ वाजता आम्हाला न्याय मिळतो त्याच्यातही आम्ही यांनी व्हावं याकरिता राजेश मोहन यांची कास्ट सर्टिफिकेट सुद्धा दिलेली तरी सुद्धा आतापर्यंत यांच्यावर त्या आरोपीवर अॅट्रॉसिटी होत नाही हा काय आहे हा प्रकार आहे हा आरोपीना वाचवायचा प्रयत्न चालू आहे त्या दिवशी परवाच्या दिवशी जेव्हा पिढी हे सर्व लोक अडीच वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला होते मंडळी वाजेपर्यंत अडीच तीन चार वाजेपर्यंत तेव्हा आरोपी तिथं होता आणि तिथून पोलिसांना त्यांना पळवून लावतात तर तुम्ही जेव्हा जर लागलं ला, तुम्हाला आम्ही हा आरोपींवर होत नाही तोपर्यंत तो मी पीडितांना सांगतो की आम्ही आत्महत्या का केली काय तू कारण आत्महत्या करण्याचं कारण की त्यांच्यावर जातीवाद खूप त्रास होत होता शिव्या देत होते त्यांच्यावर आणि त्या या दोघांना जाताला कंटाळून त्रासून त्यांनी नाक हा पवित्र हा मार्ग कुणालाच वाटत नाही की आपण हे जग सोडून जावं आपल्या परिवाराला आपल्या परिवाराला सोडून जावं पण हा शेवटचा पर्याय काय तो त्यांचा आत्मा त्यांना माहित की आपण काय करून आलो म्हणून पण हा शेवटचा पर्याय तेव्हाच का मनुष्य घेतो की बसणार आहात जोपर्यंत आम्हाला या परिवाराला न्याय मिळत नाही आम्ही त्यांच्या खांद्याला खांद्या आमच्या दुःखात आम्ही पूर्ण सहभागी आहोत आणि सहभागी राहू खांद्याला खांदा लावून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथून हे चिंत सुद्धा हटणार प्रशासनाने काय सांगितलं पोलीस सांगितलं होतो फक्त आश्वासन देऊन राहिले आश्वासन देऊन राहिले की आम्ही तुमच्यावर त्यांच्यावर कारवाई करू आणि त्यांचा आम्ही जात त्यांचं अरे तुम्ही हायकोर्टात सायटेशन आहे ना हायकोर्टाचं सायटेशन आम्ही नाही म्हणत सायटेशन असं म्हणतो की आधी गुन्हा दाखल करा नंतर चौकशी करा okay. तरी सुद्धा आम्हाला टाळा उडा उत्तर देतात की तुम्ही कास्ट सर्टिफिकेट त्याचं बोलो यांचं बोलो आम्ही तिला नाही ना, ना कास्ट सर्टिफिकेट आता ते आदेश जी शीतल मोहन राजेश मोहन यांची वाईफ आहे त्यांच्यावर खूप अत्याचार झालेला आहे मी माझ्या मागण्या त्यांना सांगितल्या आता करतो मग करतो मला प्रेशराईज करून राहिले मी आता पॉइझन घेतल्याशिवाय राहणार नाही माझी अट हे आहे की त्याच्यावर दाखल झाला पाहिजे ते सगळे त्यांचे कायमस्वरूपी निलंबन झालं पाहिजे आणि दुसरी गोष्ट ते त्यांची सेटलमेंट लावून आम्हाला प्रेशराइज करून जर मानसिक त्रास जर मला देत असतील राहिले तर मी पॉइन घेऊन इथं जीव देणार आहे तोपर्यंत मी बॉडीला हात लावू देणार नाही त्यांना न्याय भेटला पाहिजे खूप त्याच्या सांगितलं होतं काय त्रास होता त्यांना सगळं हे माहित होतं सगळे जण चुप आहे काही सांगून नाही हो राहिले तो म्हणते मी नाही सांगतो त्याला भेटतो त्याला भेटे हे सगळे सगळं हे प्लॅन आहे हे सगळे एकत्र मिळालेले पोलिसांजवळ केले की पोलीस त्यांच्याकडे आम्ही हे सात वाजता कंप्लेंट करायला जातो एफ आय आर घ्या ते आम्हाला सकाळी चार वाजता मशीन खराब झाली हे सगळे सेटलमेंट करून राहिले पण मी इथून हटणार नाही जो पर्यंत माझ्या मिस्टर यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही जर माझ्यावर प्रेशर केला तर मी इथं आहो ना इथं पॉइजन घेतल्याशिवाय ज्यांनी कीटक नाशक्ती घेऊन मेले तसं मी घेऊन मरणार मी इथून हटणार नाही त्याच्यासाठी मला महिनाही लागला तरी चालणार